व्याकुळ. स्वातंत्र्याचा झेंडा फडकावून मी गावाबाहेरच्या मांगवाड्याजवळ थांबतो तेव्हा,
क्या बात है!
स्वातंत्र्याचा झेंडा फडकावून मी गावाबाहेरच्या मांगवाड्याजवळ थांबतो तेव्हा दिसते मरीमाईचा शेंदूर उडालेला पारसा दगड बेवारस पडलेला.
अरे वाह वाह वाह, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया.
मरीमाईचा शेंदूर उडालेला पारसा दगड बेवारस पडलेला. कुत्रं आपल्याच खंगलेल्या डोळ्याच्या खाचातून बरगड्यांचा सापळा न्याहाळत बसलेलं आणि फाटक्या पानकापडाच्या खोपीत ऊन सांडलेलं. म्हणजेच अन्न पाणी निवाऱ्याचे न सुटलेले प्रश्न सरकारी कचेरीपुढे धरणं धरून बसले आहे. म्हणजेच अन्न पाणी निवाऱ्याचे न सुटलेले प्रश्न सरकारी कचेरीपुढे धरणं धरून बसले आहे. आपलं तर एकच घर होतं मांगवाड्यात.
क्या बात है!
आपलं तर एकच घर होतं मांगवाड्यात, ही वारुळाची वस्ती कुठून आली?
तर एकच. हा हा.
ही वारुळाची वस्ती कुठून आली? शिधा पत्रिकेवर विघटनवादी संख्याबळ वाढलं म्हणजे, शिधा पत्रिकेवर विघटनवादी संख्याबळ वाढलं म्हणजे अन्नाचा तुटवडा पाडायला उपयोगच होतो, स्वतःच्या संघर्षासाठी नाही, स्वतःच्या संघर्षासाठी नाही.
क्या बात, क्या बात, क्या बात है!
याच विचाराच्या तंद्रीत मी, याच विचाराच्या तंद्रीत मी दिवसभर ध्वजासारखा फडफडून तडफडत राहतो मांगवाड्यावर.
हाय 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 हाय
याच विचाराच्या तंद्रीत मी ध्वजासारखा तडफडून फडफडत राहतो मांगवाड्यावर आणि सायंकाळी शाळेचा झेंडा उतरवून परत घरी येतो रानात वासरू हरवलेल्या गाईसारखा व्याकुळ, रानात वासरू हरवलेल्या गाईसारखा व्याकुळ.
हाय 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 हाय. वा वा, बहुत.
यानंतर.